माझे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे व्हेज बिर्याणी किंवा व्हेज पुलाव पण म्हणू शकतो आपण त्याला. त्याच्यासाठी मी इथं फ्लॉवर घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे. आपल्याकडे जे अवेलेबल भाज्या आहेत ते घेऊ शकतो आपण. हा ओला मटार घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि गाजर घेतले. ह्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दही ॲड करूया, 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया, हळद थोडीशी, लाल तिखट 2 चमचा, बिर्याणी मसाला एक मोठा चमचा घालूया, वरून कोथिंबीर ॲड करूया आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया. भाज्यांना व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवायचं आहे. सगळं व्यवस्थित लावून घेऊया. आणि ह्याला आपल्याला जर वेळ असेल तर मॅरिनेट करायला ठेवायचं, नाहीतर एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. चला तर मग हे असं झाकून व्यवस्थित ठेवून देऊया आणि पुढची रेसिपी बघूया. हे भात करण्यासाठी मी 2 तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ते पाणी आता गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आपण आता 1.5 चमचा तेल टाकूया, एक मिरची टाकूया आणि हे खडे मसाले घेतलेत मी. एक बदाम फूल आहे, एक बदाम फूल आहे, मसाला वेलदोडा आहे, दालचिनी आहे आणि लवंग आहेत 4-5, ते टाकूया. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. चवीप्रमाणापेक्षा जरासं जास्त मीठ ॲड करायचं आहे, कारण हा आपल्याला भात उकडून घ्यायचा आहे फक्त.
आणि ह्याच्यामध्ये हा स्टीम राईस आहे, तो मी घरात आपण जो खातो तोच घेतलेला आहे, त्याच्यापासूनच मी हे करणार आहे भात. ते ॲड करूया. मोठ्या गॅसवर हे आपल्याला अर्ध शिजवून घ्यायचं आहे, 80% शिजवून घ्यायचं आहे भात. चला तर मग मी भात शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. होत आहे तोपर्यंत आपण भाजीला फोडणी टाकून घेऊया. त्याच्यासाठी एक पातेलं ठेवलं आहे मोठं मी, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल ॲड करतो. एक कांदा आणि एक टोमॅटो टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. तेल गरम झालं आहे ऑलरेडी. कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेल्या भाज्या टाकूया आणि ह्या मंद आचेवर गॅस झाकून व्यवस्थित शिजवून घेऊया. व्यवस्थित फ्राय करायचे आणि न पाणी घालता अशा व्यवस्थित झाकून शिजवून घ्यायचे. तर मी हा भात नितळून घेतला आहे, पाणी काढून चाळणीत काढून ठेवला आहे. आता आपण त्याला दम देऊया. भाजी आपली शिजलेली आहे. आता आपण ह्यातली थोडीशी भाजी काढून घेऊया. चला तर मग, आणि आता ह्याच्यावरती भात टाकूया. आपल्याला हवं असेल तर ह्याच्यात आपण अजून भाजलेला कांदा टाकू शकतोय, पनीर टाकू शकतोय, आपल्याला जसं आवडतं तसं आपण करू शकतोय. आता ह्याच्यावरती ही राहिलेली सगळी भाजी घालूया.
आणि हा उरलेला भात त्याच्यावरती घालून देऊया. त्याच्यावरती 1 चम्मच तेल सोडायचं आहे. तुम्ही जर तूप खात असाल तर तूप सोडलं तरी पण चालतंय. त्याच्यामध्ये 1 चम्मच असं तेल सोडायचं आहे आणि वरून कोथिंबीर ॲड करायची आणि हे व्यवस्थित असं पॅक करायचं आहे. आणि इडलीचा लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यावरती हे पातेले ठेवलं आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवला आहे. याला 15 ते 20 मिनटं दम देऊया आणि नंतर बघूया. चला तर मग हे दम देऊन झालेलं आहे. चला तर मग आपण उघडून बघूया. ह्याच्यावरती मी थोडासा बिर्याणी मसाला आणि कलर टाकलेला आहे. चला तर आपण वाढून घेऊया. ही कमी साहित्यात होणारी दम बिर्याणी आहे. जर तुम्ही असं करून बघणार असाल तर बघू शकता. चला तर मग हे आता आपण वाढून घेतलेलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.